मित्रांनो, आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे आणि आजच्या ह्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये अजित पवार हे तेराव्या वेळेस आपला अर्थसंकल्प मांडणार आहेत. बघा, आता या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यासाठी नेमकं काय मिळणार आहे? शेतकऱ्यासाठी कर्जमाफी हा सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा मुद्दा आहे. तर ही कर्जमाफी शेतकऱ्यांना कशी मिळणार आहे, कशी मिळू शकते? कर्जमुक्ती ही मिळणार ही कर्जमाफी मिळणार, हा सातबारा कोरा मिळणार, हे टोटली सगळ्या जे तुमच्या समस्या आहेत, प्रश्न आहेत, आपल्याला याविषयी तर बोलायचंच आहे. नेमकं कर्जमुक्ती होणार आहे, कर्जमाफी होणार आहे, निकष काय असणार आहेत किंवा कर्जमाफी का होणार आहे किंवा कर्जमाफी का झाली पाहिजे, आपण हेही या व्हिडिओमधनं पूर्णपणे सविस्तर बघणार आहोत. बघा, निवडणुकीच्या आधी महायुतीकडनं आणि महाविकास आघाडीकडनं दोना दोन्हीकडूनही शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीवरती हे घोषणा केली होती. त्यांचे मॅनिफेस्टो जे होते ते दोन्हींचेही सेम होते, ते म्हणजे कर्जमुक्ती सातबारा कोरा. आता सातबारा कोरा ही घोषणा होती आणि निवडणुकीच्या अगोदर आणि नंतरही फक्त कल्याणकारी योजना ह्या चालल्या होत्या. पण त्यामध्ये शेतकऱ्यासाठी आपण काय दिलं, आपण त्यांच्यासाठी कुठली योजना लॉन्च केली का किंवा आणली का, तर अशी कुठलीही योजना शेतकऱ्याकरता नव्हती आली. मग यासाठी काहीतरी शेतकऱ्याला देता येईल का, याच्या माध्यमातून sudhirmungantivar यांनी विधानसभेमध्ये हा मुद्दा लावून धरला होता की शेतकऱ्याला आपल्याला काय देता येईल आणि त्यांची जी मागणी होती कर्जाची, ती कर्जाची मागणी हे शासनाने पूर्ण करावी, कारण भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि त्यामध्ये शेतकऱ्याची नेमकी अवस्था कशी आहे हा मुद्द्यानं या मंडळाचं लक्ष वेधून घेतलं होतं. आणि अशा अनेक लोक होते त्यांनी या विषयावरती बोललेलं आहे आणि लोकांच्या मनामध्ये सुद्धा कर्जमाफीविषयी खूप उत्सुकता आहे किंवा त्यांची एक आशा आहे की पूर्णपणे कर्जमाफी कर्जमुक्ती ही होऊ शकेल, काहीतरी आता शासन करेल. पण या ठिकाणी बघा, कर्जमाफी का होणार आहे याची बघा का याची मागची कारणं बघा की आज कर्जमाफी शंभर टक्के का होऊ शकते. कारण पहिलं कारण आहे ते म्हणजे महानगरपालिका जिल्हा परिषद निवडणुका ही आता आगामी काळामध्ये आहे आणि आता जी घोषणा आपण केली होती निवडणुकांच्या पूर्वी ते, ते तर आपण घोषणा आता या पूर्ण केली, आपण तर यामध्ये तरतूद नाही केली तर नक्की त्याचा फटका त्या पक्षाला हा बसणारा शंभर टक्के. हे पहिलं कारण आहे. दुसरं आहे महानगरपालिका जिल्हा परिषद निवडणुका, त्यानंतर आहे विरोधी पक्षाकडून सुद्धा दबाव या ठिकाणी यासाठी आणला जातोय.
दम आहे तर तुम्ही कर्जमुक्ती करून दाखवा असं उद्धव ठाकरे कालच बोललेले आहेत. तर विरोधी पक्षाकडनं आणि स्वतःच्या पक्षाकडनं दबाव हा आलेला आहे शासनावरती आणि त्या दबावापोटी शासन हा निर्णय घ्यायला हा शंभर टक्के विचार करणार. आणि पुढला आहे बँकाकडून दबाव. यासाठी दबाव हा ज्या बँका आहेत त्यांच्याकडनंही दबाव जास्त येतोय. कारण काय, कर्जमुक्ती होणार आहे याच्यामुळं शेतकऱ्यांनी कर्ज कुठलेच भरले नाहीत आणि त्यामुळं बँका जास्त लोड होणार आहेत आणि बँका ह्या आशा लावून आहेत गव्हर्नमेंटकडे, कारण कर्जमुक्ती झाली तर शासन पैसे भरेल, काय झाली तर हे लोक पैसे भरतील का, हा दबाव शासनावरती बँकांचा आहे. आणि निवडणुकापूर्वी दिलेलं वचन, जे वचन आहे ते वचन त्यांना वचनपूर्तीही करावीच लागणार आहे, मनामध्ये असो अथवा नसो, त्यामध्ये तिजोरीमध्ये पैसा असो अथवा नसो. यामध्ये एक अशी गोष्ट बोलली जाते, शेतकऱ्याला कर्जमाफी द्यायच्या असल्यामुळं यावेळेस लाडकी बहिणीचे एकवीसशे रुपये वाढवून दिले नाही आणि फक्त पंधराशेवरती आता तोपर्यंत ठेवलेली आहे असंही बोललं जातं. आणि आता मध्ये चर्चा अशी होती की बारा तेरा जिल्ह्यामध्ये प्रथमतः ही जी आहे मुक्ती, कर्जमुक्ती हे होईल, कर्जमाफ होईल आणि त्यामध्ये दोन टप्पे आहेत, काही टप् म्हणजे फर्स्ट टप्प्यामध्ये काही जिल्हे आणि सेकंडमध्ये काही जिल्हे, अशा ही चर्चा होत्या. आणि बघा आता कर्जमाफी कशी मिळणार आहे आणि किती मिळणार आहे हा एक सगळ्यात मोठा प्रश्न असतो. आतापर्यंत जी कर्जमाफी झालेली आहे ती कर्जमाफी फक्त पीक कर्जावर झालेली आहे. जे आपण पीक कर्ज घेतो त्यावरती फक्त कर्जमाफी झालेली आहे, बाकी इतर जे आहे अवजारासाठी, ट्रॅक्टरसाठी वगैरे कशामध्येच आतापर्यंत कर्जमाफी झाली नाही. पण इथे मित्रांनो एक लहानसं ट्विस्ट आहे, कारण शासनानं ह्या सरकारनं निवडणुकापूर्वी बोललं होतं की पूर्णपणे सातबारा कोरा कर्जमुक्ती, कर्जमुक्ती वेगळी, सातबारा कोरा आणि कर्जमुक्ती हे वेगळी झालं आणि कर्जमाफी हे वेगळी. कर्जमाफीमध्ये शासन फक्त पीक कर्ज माफ आतापर्यंत करत आलंय आणि यावेळेस पण तिजोरीचं कारण सांगून फक्त तुमचं पीक कर्जच माफ केलं जाईल असं वाटतं. कारण आता जर अवस्था बघितली, तुमची अवस्था बघितली त्यातून एक गोष्ट येते की कर्जमाफी तुमची ही फक्त पिकांची कर्जमाफी होईल, म्हणजे क्रॉप व्याज जे आहे ते फक्त तुम्हाला या ठिकाणी मिळू शकेल. ते पस्तीस ते चाळीस हजार कोटीपर्यंत असेल, ते सरकार तुम्हाला तुमच्या झोळीमध्ये टाकेल. पण जे कर्जमुक्ती आहे, सातबारा कोरा आहे, हे सध्या तरी होणं शक्य वाटत नाही. पण नेमकं आज काय होतंय, आज शासन तुम्हाला काय देतंय, आज गव्हर्नमेंटकडनं कुठली खुश खबर तुम्हाला आज मिळते हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. फक्त एकच असं वाटतंय की संपूर्ण कर्जमाफी जी व्हायला पाहिजे होती ते थोडीशी धुसर वाटते. आणि महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे विविध योजनाच्या माध्यमातून तिजोरीची जी अवस्था आहे ती दयनीय आहे असंही बोललं जातं. आणि फक्त यामध्ये फक्त एक गोष्ट होऊ नये, तीन लाखापर्यंतची सरसकट जे कर्ज माफी आहे पीक कर्जाचे ते होईल किंवा ती व्हावी. आणि त्यानंतर महत्त्वाची गोष्ट आहे, यामध्ये पंचवीस टक्के रक्कम तुम्ही भरा, बाकीचे आम्ही माफ करू. हे अशा कुठल्या जे अटी आहेत ते अटी शासनानं घालू नये, त्यामुळं लोकांची पंचायत खूप होते. कारण बघा, आता तर कर्जमाफी झाली नाही तर नंतर जूनला खरीपाला शासन किंवा बँका ह्या शेतकऱ्याला कर्ज देतील का, हा एक मोठा इथं प्रश्न होतो मित्रांनो. त्यामुळं ह्या गोष्टी खूप गरजेच्या आहेत आणि ह्या गोष्टी आज नेमकं काय होतंय हे ते पाहणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. जर पंचवीस टक्के रक्कम जर शास बँकाला शेतकरी भरत असेल तर त्यांना कर्जमाफी गरजच काय, आता मोठा प्रश्न. त्यामुळे कुठलेही असे अटी न घालता, कुठलेही रूल्स न लावता सरसकट तीन लाखापर्यंतची कर्जमाफी व्हावी एवढी शेतकऱ्याकडनं आणि आमच्याकडनं ही शासनाला कळकळीची विनंती आहे. पण आज नेमकं जे अधिवेशनामध्ये नेमकं काय होईल आपण याविषयी नक्कीच व्हिडिओ पुढला घेऊन येऊ. तत्पूर्वी सर्वांना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा आणि एक वेळ साईडची बेल आयकॉन दाबा.